आपण डिजिटल बोर्डचा प्लॅन करत आहात की आपण कोणता डिजिटल बोर्ड घ्यायचा. की मार्केटमध्ये बरंच काही डिजिटल बोर्ड अवेलेबल आहे, बट आपण कोणता निवडायचा आणि त्याचमध्ये असा कोणता ब्रँड वेगळा आहे ते आपण कसा ठरवायचा. त्याचमध्ये सर्वात पहिला असतं की आपली सर्व्हिस सपोर्ट कशी आहे ब्रँडची आणि त्याची क्वालिटी काय आहे ते डिपेंड करतात. आणि त्यानंतर तुम्ही नाव ऐकलं असेल benchmark sigma AI 7. हो, benchmark sigma AI 7 काय आहे आणि त्याचमध्ये असा वेगळा फीचर्स काय आहे आणि ते टीचरांचा का आवडतात आहे, लोक त्याला का चॉईस करत आहेत, ते हे जे सगळे डाऊट्स आहे ते आज आपण क्लिअर करणार आहे. आणि जे आहे आपण तुम्ही स्वतः हे डिजिटल बोर्ड पाहत आहात, हा benchmark sigma AI 7 आहे. आणि जर समोर जे तुम्ही पाहत आहात ते बेंचमार्कचा कॅमेरा आपण पाहत आहात, 4K PTZ camera आणि माईक सेनायझरचे जे आपण आहे आता या टायमावर प्रेझेंट आहे. आपण स्मार्ट इन्फोविजनच्या ऑफिस महाराष्ट्र ब्रांच मोहम्मदवाडी पुणेमध्ये आपण आहे, जिथे आपण येऊन आपले जे डाऊट्स आहेत ते स्वतः आपण क्लिअर करू शकता. जे काय आपले एज्युकेशनमध्ये ग्रोथ कसा करायची, आपली क्लासला कसा वाढवायचा आणि एक स्टुडिओ सेटअप किंवा ऑफलाईन किंवा ऑनलाईन कसा प्रिपेअर करायचा, त्याच हे सगळे डाऊट आपण क्लिअर करू शकता आपण इथे येऊन. ते जे आहे सिग्मा AI 7 ते त्याचा खूप हे मार्केटमध्ये क्रिएट झाला आहे की म्हणजे आहे का असा, त्याचमध्ये नवीन काय आहे ते आज आपण क्लिअर करणार आहे. मी संदीप धीवर सगळ्यांचे स्वागत करतो स्मार्ट इन्फोविजन पुण्यातला. आज आपण पाहूया की बेंचमार्क सिग्मा AI 7 मध्ये असा काय डिफरन्स आहे आणि ते लोकांपर्यंत का एवढा आवडतात आहे, की लोकांना काय एवढा आवडतात आहे की benchmark sigma AI 7 एवढा ब्रँड का झाला आहे, ते आज आपण पाहूया. जसं आपण पाहू शकता की यामध्ये जे आपण स्वतः पाहत आहात याची जे बॉर्डर्स वगैरे आहे ते आपण स्वतः पाहू शकता की पूर्णपणे व्हाईट आहे. आतापर्यंत जे आपल्याकडे बोर्ड वगैरे होतात ते ब्लॅक किंवा सिल्वर त्याच कलरमध्ये होता, बट हा जे पॅनल आहे ते पूर्णपणे व्हाईट फ्रेममध्ये आहे. आणि त्या अगोदर तुम्ही स्वतः पाहू शकता त्याचे जे पेन वगैरे आहे ते पण पूर्णपणे व्हाईट आहेत. म्हणजे जे आपल्या फिलिंग येतात ते ॲपलचे प्रोडक्ट असतात त्यासारखा आपल्याला एक फिलिंग येतात की आपण ॲपलच्या प्रोडक्ट आपण यूज करत आहे. त्यानंतर तुम्ही स्वतः पाहू शकता की जे बटन इथे दिले आहे, आज एवढेपासून आपल्याकडे प्रोडक्ट्स आहे, बेंचमार्क्स किंवा कोणताही ब्रँड असू द्या, त्याचमध्ये आपल्याकडे हे जे फीचर्स होतं ते न होता आणि याचमध्ये ॲडव्हान्स आला आहे की ॲडव्हान्स काय आहे असा ते तुम्ही स्वतः पाहू शकता. होम I care protection पण दिलं आहे, याचमध्ये बटन पण दिलं आहे. आपण स्पीकर ऑन कमी करू शकता, जास्ती करू शकता, व्हॉइस वगैरे जे काय आहे ते आपण बटन इथेच दिला आहे की आपण बटनावरून आपण करू शकतो. त्यानंतर जे स्पीकर दिला आहे हा स्पीकर वूफरसारखा स्पीकर आहे, ते जे स्वतः आपण एक क्लासमध्ये किंवा एक क्लासरूममध्ये आपण यूज करत आहात, त्याचमध्ये एक्स्ट्रा स्पीकर वगैरे लावायची काही गरज नाही. ते क्वालिटी पण एक वूफरसारखा क्वालिटी आपल्याला भेटतं. त्यानंतर जे फीचर्स वगैरे आपण टच, HDMI या जे काही पोर्ट्स वगैरे आहे ते दिलं आहे ते आपण प्रॉपरली यूज. आणि याचमध्ये जे आपण दिसत असेल की हे जे होम पेज आहे याचमध्ये एक वेगळा तुम्हाला लुक दिसत असेल का, याचमध्ये जे फीचर्स आहे आणि याची स्पेसिफिकेशन आहे ते वेगळीच आहे. याचमध्ये आपण 8 GB RAM, 128 GB ROM आहे आणि जे अँड्रॉइड आहे तो लेटेस्ट व्हर्जन अँड्रॉइड आहे 14. आतापर्यंत आपण 13 बघितला, 9 बघितलं, 11 बघितलं, बट याचमध्ये आपल्याला जे दिसत आहे हा अँड्रॉइड 14 मध्ये आहे. त्यानंतर अँड्रॉइड 14 असल्यानंतर याचमध्ये जे प्रोसेसर आपण यूज केले आहे ते प्रोसेसर आहे आपला octa core processor. Octa core processor म्हणजे की हाय स्पीड प्रोसेसर आहे तो. त्याचमध्ये आपल्याला जे फीचर्स पाहिजे ते आपल्याला काय ॲक्युरसी पाहिजे किंवा जे काही आहे ते आपण स्पीड टेस्टमध्ये आपण वर्क करू शकतो याचवर. त्यानंतर जे वेगळे तुम्ही स्वतः पाहत अस की हे जे फीचर्स आहेत दिले आहे आपण AI board आहे. सर्वात मोठी गोष्ट याचमध्ये आपण AI पण आहे. आता AI हा जसं नाव तुम्ही ऐकलं असेल सिग्मा AI 7, याच्या मेन फीचर्स आहे की AI सोबत हा आहे. याचमध्ये तुम्हाला 8 GB RAM, 128 GB ROM, Android 14 with AI आहे. AI मध्ये तुम्हाला काही करायची गरज नसतं, जे काय आहे त्याचमध्ये इनबिल्ड दिलं आहे. त्यानंतर याची जे हार्डवेअर क्वालिटी आपण पाहू शकता की हे टफ आहे आणि जे व्हिज्युअल क्वालिटी आहे अशी 4K मध्ये आहे, त्याच्यापेक्षा जास्त आहे. की जे क्वालिटी आपल्याला दिसतं ते छान क्वालिटी आपल्याला याचमध्ये क्लिअर दिसतात. आता आपण पाहूया की म्हणजे यामध्ये आपण पॉवर, डॅशबोर्ड सेटिंग ते वरतीच आपण दिलं आहे. आता आपण पाहूया की आतमध्ये याचे फीचर्स कसं आहे. Let's start, आपण स्टार्ट करूया. AI board आपण ओपन करूया. यास AI बोर्डमध्ये डिफरन्स काय असा की वेगळे जे आहे दुसरे प्रोडक्ट्स आहे त्याचमध्ये असा काय वेगळा डिफरन्स याचमध्ये आहे. आता तुम्ही दिसत असेल की याचमध्ये जे बॅकग्राऊंड वगैरे तुम्हाला दिसत आहे आणि जे फीचर्स वगैरे तुम्हाला दिसत आहे ते वेगळे फीचर्स तुम्हाला दिसत आहे त्यातमध्ये, म्हणजे एक. आणि हे बघा AI आहे इथे की आपण AI पण आपण यूज करू शकतो. आता याचमध्ये जे नॉर्मल आपण दुसरा जे प्रोडक्ट होते बेंचमार्कचे वेगळे प्रोडक्ट आहे, त्याचमध्ये तुम्ही हे फीचर्स वेगळे दिसतात. म्हणजे जर आपल्याला काय बॅकग्राऊंड वगैरे सिलेक्ट करायचं तर इथे आपण इझी सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर पेज वगैरे आपल्याला ॲड करायचं आहे ते आपण इझी वेमध्ये ॲड करू शकतो. आणि जे फीचर्स आहे लिहायचं असेल किंवा सिलेक्ट करायचं असेल ते वेगळे वेगळे फीचर्स इथे दिले आहे. की म्हणजे आपल्याला काय लिहायचं आहे, जर आपण नॉर्मली लिहिलं आणि त्यानंतर आपण याला सिलेक्ट केलं, सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला दिसत असेल की duplicate, group, copy, copy, bring, delete काय जे काय आहे ते आपण प्रॉपरली वेमध्ये इझी करू शकता यामध्ये. तर आपल्याला काय जनरेट करायचं आहे, लेसन्स वगैरे क्रिएट करायचं, तुम्ही स्वतः पाहू शकता. Create lesson plan, generate quiz, generate image, text, math recognitions and recognition. म्हणजे जे काय आहे आपल्याला मॅथ सॉल्व करायचं असेल किंवा काय फॉर्म्युलेशन यूज करायचं असेल की आपल्याला काय इमेजेस, PPTs जे काय आपण क्रिएट करतात याचमध्ये आपल्याला काय करायचा गरज नाही. फक्त जे आहे ते वेगळ्याच फीचर्समध्ये आहे. मी स्वतः येऊन इथे आपल्या महाराष्ट्रात पुण्या ब्रांचमध्ये मी स्वतः एक्सपिरियन्स करू शकतो याचमध्ये असा वेगळा काय फीचर्स आहे ते आता आपण हे बघितलं. त्यानंतर आपल्याला इथे पेन वगैरे जे कलर्स वगैरे आपल्याला भेटतं, डिफरन्स आहे ते वेगळे वेगळे आपण चॉईस करू शकतो. ते AIचे टूल्स आहे ते इनबिल्ट आहे याचमध्ये. AIचे फीचर्स पण आपण ॲडव्हान्स आहे ते आपण यूज करू शकतो. म्हणजे AI auto draw आहे, सर्कल्स आहे, मॅथ रिकॉग्निशन जे वेगळेच आहे. त्यानंतर तुम्ही स्वतः पाहत असेल की वेगळे वेगळे फीचर्स दिला आहे आतमध्ये. त्यानंतर आपल्याला जे रूलर्स वगैरे आहे, रूलर, कंपास, प्रोटेक्टर ते वेगळेच साईजमध्ये आपल्याला भेटतं वेगळेच याचमध्ये. टॅक्स बॉक्स ऑलरेडी दिला आहे, टॅक्स रिकॉग्निशन दिला आहे. जर जसं आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला ते यूज करू शकतो. अजून बघा, जेव्हा आपण आपल्याला जे दुसरे बोर्ड्स आहेत त्याचमध्ये आपल्याला शेप वगैरे भेटतं, बट ते लिमिटेड आहे. बट याचमध्ये तुम्ही स्वतः पाहू शकता की स्मार्ट ड्रॉ आहे, रेक्टँग्युलर आहे, म्हणजे असंच भरपूर काही आहे की आपण एक लाईन वगैरे पण पाहिजे तर आपण प्रॉपरली एक ड्रॉ करू शकतो. ते असाप्रमाणे आपल्या याचमध्ये दिलं आहे. जर आपल्याला काय सिलेक्ट करायचं त्याप्रमाणे आपण पण सिलेक्ट करू शकतो याला याचमध्ये. अजून काय नवीन मीडिया, डॉक्युमेंट इम्पोर्ट वगैरे काय करायचं आहे ते पण आपण इझी करू शकतो. अँड जर 3D activities याचमध्ये इनबिल्ट दिला आहे, म्हणजे आपण बाहेर पण बघितलं असेल ते आतमध्ये पण दिलं आहे की जर आपल्याला इथेच काय घ्यायचं आहे ते आपण इझी वे करू शकतो. की म्हणजे ॲक्टिव्ह लर्निंग आहे, 3D library, lab simulations आहे, लेझर आहे, स्पॉटलाईट्स आहे, जे काय आहे ते आपण याचमध्ये पण ॲड करू शकतो. जर काय ॲड वगैरे करायचं तर आपण नॉर्मली पेजेस इथे ॲड करू शकतो.
म्हणजे हे जे आहे आपल्या अँड्रॉइड 14 आहे आणि AI with सोबत आहे. AIचा सगळ्यांना माहिती आहे की AIमध्ये आपल्याला कसा ते आपण यूज करू शकतो. आता आपण क्लिक केलं इथे बघा, आता आपण AI on white board आहे, क्विज जनरेट करायचा आहे, जनरेट लेसन प्लॅन करायचा आहे, AI on PDF create करायचा आहे, इमेज सर्च करायचा आहे किंवा व्हिडिओ सर्च करायचा आहे. ते आपण फक्त इथे क्लिक करून एक क्लिकवर आपण ते सर्व परफॉर्म करू शकता इझी वेमध्ये. आता सर्वात मोठी गोष्ट आपल्याकडे आहे कंटेंट. आता काय असतं हा, जर आपल्याला काय सर्च करायचं आहे, एक इझी वे आपण सर्च वगैरे करतात. जर आपल्याला काही सर्च करायचं आहे हार्ट, बघा इथे क्लिक केलं आहे, इथे जसा पाहिजे आपल्याला त्याप्रमाणे आपला इमेज इथे आला. टेक्स्ट पाहिजे तर आपल्याकडे टेक्स्ट येतात, याला सिलेक्ट करून आपण इथे घेऊ शकतो, किंवा व्हिडिओ पाहिजे तर व्हिडिओ आपल्याला भेटतं. हे एक महत्त्वाचं आहे. याला आपण कट इथे आपण पाहू शकता, एक क्लिकवर लगेच इथे आपल्याकडे ओपन होऊन जातं जे आपल्याला पाहिजे. आता हे झाल्यानंतर आपल्याकडे आहे बुक्स. आता आपण बरेच टीचर विचारतात आपल्याला जे सिलेबस भेटणार का त्याचमध्ये आणि वेगळा असा काय आहे, ते याचमध्ये आपण जे आहे प्रोडक्ट बेंचमार्क सिग्मा AI 7मध्ये हे पण आपण दिले आहे. आपण स्वतः पाहू शकता NCERT Andhra Pradesh, Gujarat, Jammu Kashmir, Madhya Pradesh, Maharashtra board किंवा आपला UP board, जे काही बोर्ड्स आहे ते आपल्या इथे आपण यूज करू शकता आरामात. ते आपण जे जे सिलेबस आपल्याला पाहिजे ते सिलेबस याचमध्ये आपण इनबिल्ड दिलं आहे की म्हणजे त्यांना कुठे जायचं काही गरज नाही, की जे काही बुक्स वगैरे आहे ते पण याचमध्ये इनबिल्ड आहे. आणि करिक्युलम वगैरे भेटतं, म्हणजे ते बोर्ड CBSE असू द्या किंवा जे कोडिंग वगैरे करतात ते लोकांसाठी पण आहे की म्हणजे अल्गोरिथम्स आहे, फंडामेंटल ऑफ सी आहे, मेमरीज आहे, डेटा स्ट्रक्चर आहे, पायथन, SQL आहे, हे पण आहे. याचमध्ये आपण शिकू शकता लेक्चर वाईज, सब्जेक्ट वाईज. आणि कॉमन कोर्स आहे SSसाठी ते आहे. म्हणजे हे याचमध्ये आपण इनबिल्ड दिलं आहे. जर आपण अजून काही प्लॅन करता आहे की आपल्याला अजून काही नवीन करायचं आहे याचमध्ये, याप्रमाणे आपल्याला इथे तुम्ही स्वतः पाहत असेल लाईव्ह क्यूज करायचा आहे, लाईव्ह क्लासेस करायचं आहे, आपण याचमध्ये लाईव्ह क्लासेस पण करू शकता. जर एक्झाम्पल घेता आपण ते क्लिक केलं आपण, बघा हे आला की यातमध्ये आपलं अदर अदर प्लॅटफॉर्म दिसत असेल यातमध्ये. जर आपल्याला लाईव्ह क्लासेस घ्यायचा आहे तर याला स्कॅन करायचा, त्यानंतर आता मी कंटिन्यू केल्यानंतर यातमध्ये स्कॅनर दिसत आहे, हे आपण स्कॅन केलं की ते आपण कनेक्ट होऊन जातात जिथे आपण लाईव्ह जायचं आपल्याला कुठे पण.
त्यानंतर शेअर वगैरे आहे, ते जे काय आपण क्रिएट करतात ते आपण शेअर करू शकतो. लाईव्ह क्लासेस वगैरे आहे, आपण ते प्रॉपरली लाईव्ह देऊ शकतो. त्यानंतर यामध्ये पण आहे आपल्याकडे दिसत असेल आपल्याला की रायटिंग वगैरे करायचं आहे ते आपण जसं त्याचमध्ये आहे त्याचमध्ये वेगळंच फीचर्स आहे ज्यामध्ये की आपण जे काय आहे ते आपण प्रॉपरली वेमध्ये यूज करू शकतो. अजून एक अट्रॅक्टिव्ह वेमध्ये आपण दाखवू शकतो. म्हणजे जर आपल्याला काय OPS वगैरे आपण यूज करता आहे किंवा आपल्याला स्विच करायचं आहे त्यात आपण नॉर्मली स्विच करू शकतो किंवा जे आपले फीचर्स तुम्ही स्वतः पाहू शकता. कंट्रोल पॅनल दिला आहे की म्हणजे जे काय फीचर्स आहे सेम सारखा आपल्या याचमध्ये आहे की म्हणजे जे तुम्हाला फिनिश अँड्रॉइड 14 आणि AIच्या सोबत तुम्हाला भेटतं. तर रायटिंग वगैरे काय करायचं आहे आपण स्वतः पाहू शकतो की डॅशबोर्डवर असू द्या किंवा आपल्या ऑनलाईन व्हिडिओवर किंवा कुठेही आपल्याला लिहायचं असेल ते आपण नॉर्मली सिलेक्ट करून आपण लिहू शकता, जसं मी इथे लिहितोय. आणि याचमध्ये आपल्याला वेगळे वेगळे फॉन्ट्स वगैरे भेटतात, आपल्याला कलर्स वगैरे आहे ज्याप्रमाणे आपण सिलेक्ट करू शकतो. रफ करायचा तर आपण इझिली नॉर्मली रफ करू शकतो. ते याचप्रमाणे याचमध्ये दिलं आहे. अजून असंच बराच काही आहे. जसं आपल्याला काय इमेज कोणताही टॉपिक आहे आपल्याकडे, काय सिलेबस आहे त्याचा आपल्याला क्रिएट करायचा आहे की आपण कसा करायचा ते पण आपण करू शकतो याचमध्ये. हा क्लिक करतो. आता बघा आपल्याकडे काय कोणताही सिलेबस आहे जे असं आपल्याला PDF, images, PPTs किंवा व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये आपल्याला काही जनरेट करायचं आहे, आपल्याला काही माहिती नाही की ते आपण कसं करू आणि कसं करायचं. याचमध्ये आपल्याला काही करायचं गरज नाही, फक्त आपण कोणताही इथे आपण AIचा आता आपण हे केलं आहे. त्यानंतर याचमध्ये आपण जे काय आपण टॉपिक क्रिएट करू शकतो, जसं की मी पुट करतोय हार्ट, आणि याचमध्ये जे काय आपण जनरल आहे, CBSE आहे त्याप्रमाणे आपण करू शकतो. क्विज वगैरे आहे, ते क्विज वगैरे आपण करू शकतो. ग्रेड वगैरे आहे, बघू शकता तुम्ही ग्रेड याचमध्ये आपण टाकू शकतो. त्यानंतर जसं आहे ते आपण normally number of question generate करू शकता. क्विज इमेज पाहिजे जर आपण इमेज क्रिएट करू शकतो, व्हिडिओ पाहिजे व्हिडिओ आपण क्रिएट करू शकतो. त्याप्रमाणे आपण एक नॉर्मली मी एक व्हिडिओ क्रिएट करतो आहे. याचमध्ये आपण पाहू शकता तुम्ही इथे क्रिएट झाला, याला मी कट करतोय बघा, म्हणजे त्याने क्रिएट करून दिला स्वतः. असा आपण PPTs, PDF जे काय आहे ते आपण शेअर करू शकता, क्रिएट करू शकता याचमध्ये. तर आपल्याला काय पाहिजे इथे स्वतः पाहू शकता, डुप्लिकेट कॉपी जे काय आहे ते आपण एक प्रॉपरली वेमध्ये क्रिएट करू शकतो. असं आपण जर आपल्याला पाहिजे की आपल्याकडे बुक आहे त्याची काही आपल्याला समरी क्रिएट करायची आहे किंवा बुकचे जे पानं आहे ते पण आपण कॉपी करून याचमध्ये स्कॅन करून आपले जे डॉक्युमेंट आहे ते शेअर करून त्या पण आपण एक प्रॉपरली सिलेबससोबत त्याची एक समरी क्रिएट करू शकतो. ते इमेज, PDF, PPT जे काय आहे ते याचमध्ये आपण क्रिएट इझी वे करू शकतो. अजून यातमध्ये जे आहे ते वेगळे फीचर्स आहे की जे तुम्हाला दिसत असेल इथे की हे जे आहे याचमध्ये आपल्याला 3D library simulations वगैरे दिसत आहे. आता आपण 3D library आपण ओपन केलं आहे. याचमध्ये आता आपण कितीपर्यंत आपण सेव्ह करू शकतो. आता काय असेल लिमिट, याचमध्ये जे काय आहे सबस्क्रिप्शन्स वगैरे जे काय आहे ते अजून जे काय आहे पेड सर्व्हिसेस वगैरे ते आपली स्मार्ट इन्फोविजन किंवा बेंचमार्क हे पूर्णपणे मला प्रोव्हाइड करत आहे. जसं आपल्याला पाहिजे काय एक्सप्लेन करायचं आहे की आपण ह्युमन स्ट्रक्चर दाखवायचं आहे मुलांना, ते आपण 3D फॉर्ममध्ये प्रॉपरली दाखवू शकतो. जर तुम्हाला दिसत असेल बघा इथे ते मी क्लिक करा म्हणजे आपण एक नॉर्मल पार्ट्सवर पण क्लिक करू आपण पॉईंट आउट करू शकता, बघा शकता. म्हणजे जे काय आहे आपण एक प्रॉपरली स्ट्रक्चर वेमध्ये आपण दाखवू शकतो. मोठे से मोठा किंवा ते लहानपणे पण आपण 3D वेमध्ये प्रॉपरली एक्सप्लेन करू शकतो. जर आपल्याला काय इथे लिहायचं आहे ते आपण नॉर्मली ते पॉईंट आउट करून लिहू शकता. म्हणजे आपल्याला जे काय एक्सप्लेन करायचं आहे टीचिंग वेमध्ये ॲडव्हान्स लेवलमध्ये जर आपल्या मुलांना काय प्रॉपरली वेमध्ये शिकवायचं आहे ते आपण एक प्रॉपरली यूज करून त्यांना पण शिकवू शकता. अजून याचमध्ये आपल्याला भेटतं सिम्युलेशन्स आहे, इनबिल्ट दिलं आहे याचमध्ये. याचमध्ये जे सिम्युलेशन्स आहे ते आपण लॅबसारखा यूज करू शकतो. मॅथ आहे, बायोलॉजी आहे, केमिस्ट्री आहे, सायन्स आहे, फिजिक्स आहे अँड अदर पण दिला आहे. याचमध्ये जर आपण एक नॉर्मली आपण घेऊ शकता कलर विजन करून एक आहे, त्याचमध्ये पण आपण आपल्याप्रमाणे आपण याला एक्सप्लेन करू शकतो. म्हणजे आपल्याला लॅब वगैरे कुठे जायची काही गरज नाही, आपण इथेही स्वतः आपण प्रॅक्टिकली दाखवू शकता मुलांना. तर आपण स्वतः पाहू शकता. जे आपण ते स्टॉप केला, आपण जसं आपण कलर चेंज करणार त्याचा आपला एक रिफ्लेक्शन असतं डोक्याचं आपल्या, त्या रिफ्लेक्शनवर आपण पाहू शकतो की आपले जे आईज आहे ते कोणता कलरमध्ये आपल्याला माइंडमध्ये कोणता इन्फॉर्मेशन ते प्रोव्हाइड करताय, कोणता कलरचा. हे जे सारखं आहे यासारखा आपण मुलांना एक एक्झाम्पलमध्ये आपण यामध्ये आपण प्रॅक्टिकली दाखवू शकता. म्हणजे हे जे आहे आपण ॲडव्हान्स लेवलमध्ये आपण हे पॅनल आपण क्रिएट केलं आहे. की आपल्याकडे जे आहे हे आहे जे आहे ते एक ॲडव्हान्स लेवलमध्ये आहे. अजून यामध्ये बरंच असं काही आहे, त्याच्यासाठी आपल्या इथे यावं लागेल आणि स्वतः यूज करून ते प्रॅक्टिकली बघावं लागेल की याचमध्ये असा डिफरन्स काय आहे. अजून हे क्लिअर झाला असेल benchmark sigma AI 7 आपण का घ्यायचा आणि त्याचमध्ये जे ॲडव्हान्स फीचर्स आहे ते सगळे फुलफिल आहे, AI सोबत आहे, इनबिल्ट कंटेंट आहे. जर आपल्याला कुठे जायची गरज नाही, जर आपण एज्युकेटर आहे तरी पण आपण यूज करू शकता, ट्रेडर आहे तरी पण आपण यूज करू शकता, डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, जे काय आहे आपण त्या सगळ्यांसाठी हे डिजिटल बोर्ड आपण प्रॉपरली यूज करू शकता आणि एक ॲडव्हान्स फीचर्स सोबत आहे. ते जर काय डाऊट असेल आपण आता कोणता डिजिटल बोर्ड घ्यायचा ते आपण येऊ शकता महाराष्ट्रात पुण्यातमध्ये आपले ऑफिस स्मार्ट इन्फोविजनमध्ये, ते तुम्ही शकता की हे जे डिजिटल बोर्ड आहे ते कसं आहे आणि त्याचमध्ये कसा फीचर्स भेटत आहे आणि आपला हा डिजिटल बोर्ड घेऊन आपण आपली क्लासला कसा ग्रोथ करू शकतो. I think हे जे डाऊट्स होता की आपण कोणता डिजिटल बोर्ड घ्यायचा आणि सिग्मा AI 7मध्ये असा काय आहे जे दुसऱ्या प्रोडक्टतून हा डिफरन्स दिसत आहे, I think हा क्लिअर झाला असेल. तर असंच याचमध्ये अजून असं बरंच काही आहे ते आपण जे फीचर्स आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया. तर हे व्हिडिओज कशी वाटली तुम्हाला आणि बेंचमार्क सिग्मा तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये तुम्ही स्पेसिफाय करू द्या. आणि जर काही डाऊट असेल तुम्ही सुद्धा या महाराष्ट्रात पुण्यात आपले स्मार्ट इन्फोविजनला आणि तुमचे डाऊट क्लिअर करून घ्या. ते असंच इन्फॉर्मेशन व्हिडिओसाठी आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.